नमस्कार मंडळी गुजरात रंधक मेरु स्वागत आहे आज आपण बनारसू चिकनी चिकणीनं लोट चिकनी लोट केलो टेस्टी लागेच आता आपण माहिती माहितीची पण करता तीनेता लोट ना पापडच करू जो यू कोय कीधू आपण थोडा क्वंटिटी मी बनाडीने तीने घेरीने तर नक्कीच खाई शकच चिकनी चिकनीनो लोट बनावणी पण एक पद्धत आवज आणि ते व्हिडिओ व्हिडीओ मरा ते बनावलोय पण ते लोट तयार केम काय करत ते आपण शॉर्ट मी तेखी लसू तिनी करता आपण चिकनी लवानी आहे चिकणीने आपण पंधरा एक मिनटं पाणी मी भिंजी देवानी आहे पंधरा ती चिकनीने आपण बाहेर काढी लसू आणि कटकामे मे लाखीने तिने घासळी बांधीने पंधरा मिनटं साईडने मूकी देशो पंधरा मिनटनंतर ती एक कॉटनना कटकापे आपण चिकनीने बारीक पसराई लसू आणि रातभर तिने सुकावा देसू सु। सकाळी ते चिकनी सुकाई जसे तिने आपण चक्की पे बारीक दळी लावसू आणि तळेलो जे लोटे तीने एकदम बारीक चाळणी ती आपण चाळी लसू मैदानी चारणी आवत ते आपण चाळी लसू आणि आपण चिकणी लोटे ते तयार थी जशी। या हुए वाटके चिकणी न लोट लय लो या कलबत्ता मी आपण एक चमचो वराळी एक चमचो जिरू आणि अर्धा चमचो आजमो लय लो हवडं वरळी जीरु आणि आजमो आहे तिने आपण कलबत्ता मे कुटी लसू खूप बारीकने कारण मी जाड सरपण रही तरी चालशे યા પદ્ધતિ આપનું આજમો જીરું અને વરાઈનું જે કૂટ એ તે તૈયાર થઈ ગયેલો એ બે તો ત્રણ ચમચો તલ્લી લઈ લઈએ અને બેઓને આપણ મિક્સ કરીને મૂકી દેશું યાવ એ ફૂલ સોરો લયલોએ આપણે અર્ધી ચમચી આ લાગનારો હોય તે ફૂલસોરાને કોઈ કોઈ ચાંદ તારો પણ કેજ કોઈ ફૂલખાર કેજ અને આ જે છે તે સવાગીએ સવાગી આપણને જ્યારે આપણને લોટ મેં લાખ જ શેવટથી લાખાને આપણે તેના तिना ते आपण लोट आहे ते चटचट नाही होतो एकदम थोडीशी चिरीच आपण आपण आवडा खलबत्ता कुटी आणि तिनू पण आपण पावडर तयार तीने साईडने आपण मुकी देशु या आपण मीठू लाल तेल लयलू ये चिकणीनो लोट फुलसोरो लयलो आहे बटा तो आपण काढी लायला आहे पण महत्वनं म्हणजे लोट घेराने जे दांड आवडत ते लसू आणि तिने आपण तेल लगाडीसू दांड जो यावे नाई वसे तो तुम्ही यलन लई शकज नाही तर पै वीस करतेसुद्धा आपण या लोटने घेरी शकत यामुळे पाणी गरम कराने मूकेलो आहे आणि शेवट टीवक पापडनं जे लोट घेराने आपण पाणी केटल लागेल तू होते हावड़ा तेज गरम पाणी आपण कडे में या थोडंसं लाखी लसू आणि ने आपण गरम थवा देसू पाणी गरम तिनं तल्ली आजमो जीरू आणि वराळी ते वाना लाखी लसु मीठू लाखी लसु एक चमच मीठ एकदम परफेक्ट परफेक्टके बे वाटके लोटणी करता जे फुल सोरो ए ते लाखी लो आणि चार तर पाच पळे आपण तेल लाखी लसू અને આ જે સોવાગી આપની ટીનામે गरम પાણીા રાખીને આપણે સાઇડને મૂકી દેસુ शेवटટી વાપરસુતીને ગરમજ પાણીા રાખીને ટીનામે અને સાઇડને ઝાકીને મૂકી દેસુ પાણી આપનો આ ઉકળી જેલુયે આપણે ફૂલસોરા મોય આપનો જે પાણીને ફેસ सुद्धाય જેલુય હાવડા પણ ટીનામે થોડ થોડું લોટ રાખીને ગેરી લેસુ એક સરકો આપણે દાંઢા લાવણોયે म्हणजे આપનો જે લોટે आम्ही गुठळे पडणार नाही ते एकदम थोडीच क्वांटिटी म्हणून गुठळे वगैरे काय पडणार नाही मुळे तर सुद्धा लागशे मग आपण गरम पाणी लागतात सुसारखो दाण आणि लोटणे आपण घेरी लेसू चिक लोट करता आपण या जेटलो लोट आहे तिना दोडपट पाणी लागत पण ह्या जे मारे चिकणी आहे ते जुनी होती तिनामुळे आपण लोटना कम्प्लीट डबल पाणी लागेल म्हणजे बे वाटके लोट नि करता चार वाटके पाणी लागेल जर रे लोट घेरसो तरी साईडने पाणी गरम डबल पाणी गरम करा आणि मुकी देवानू देवा लागतो जसे जेम लागते ते पाणी लाखी लवा आपण लोट आहे ते घेराई गेलो आहे तेवढा आपण जे सवागी जे गरम पाणी आहे ते लाखी देशो आला आपण लोट आहे चटचट नाही थतो सह लाखानंतर ती लगेच तमेल जे लोटन टेक्स्चर आहे ते सुद्धा देखील शकत एक म्हणजे चिटकतोच नाही ते लोट ती इने सुद्धा व्यवस्थित आपण मिक्स करलेसू थोडस पाणी वय लागे रे म्हणून लाखी द्यायलुय कारण बाफाने पण आपले पाणी ये येड आपण उरेलो जे बट्टू पाणी आहे ते लाखी लायलू आहे

तर मार्कने जे ते स्टील नाही बसे तर तुम्ही ॲल्युमिनियम किंवा पित्तळ कढई किंवा बघणी लई शकत तुम्ही देखी शकत की आपण लोटने जर आपण गुठळ वगैरे ठेवले नाही मग हावडा आपण ॲज ए कॉटन नो जे रुमाले तिने लिल्लो कढईने हिटा एक तवोमुखी देसू तवोमुखानंतर ती ए कॉटन नो जे रुमाले लिलो आहे तिने आपण लोट पे पद्धती झाकी देसू झाकणू लगाडीने कंप्लीट पाच तो सात मिनिट आहे लोटने बाफावा दिसू पाच तो सात मिनिट नंतर ती तुम्ही देखी शका की आपण लोट आहे एकदम परफेक्ट बाफ व्हायच्या आईची कटको आहे खूप गरम रेट म्हणून सांभाळणे काढी लेवा नू ये आणि हे याचे तैजू आहे तैजाने थोडंसं आपण तेल लाखी लेस तेल लगाड लेसू आणि लोटने थोडंसं मिक्स परफेक्ट बाफाय गुठ वगैरे लागी पण तीने पण एक ट्रिक कह ते म्हणजे आपण आवडा एखादी तरबान वगैरे लेवानी ले तिला मी पाणी लय तिने कडाईने फक्त मुखी देवा शेवट तुम्हाला देखाडीस की खुरपण केटल इझिली लगेच निखी जसे એમાં જ આપણું નીકળી જાય રહી પણ હેઠાનું જે થોડું પાર જે ખુરપન રહે તે સુધી નીકળી જાય અને ખુરપન ખાવાની તો ખૂબ મસ્ત મજા આવે છે કડેને મૂકી દેલું એ લોટ આપણો તૈયાર થઈ જીને આવડે આવડા ગરમા ગરમ સર્વ કરી લેશું ચીકની લોટ પે તલ્લીન સમાર અને શીંગદારા તેલ રાખીને ખૂબ મસ્ત લાગે છે ખૂબ લોકોને દૂધ મેં સુધા જાય લોટ પણ મને પર્સનલી तल्लीन समार आणि शिंगणा लोट खूप गमज खावापेक्षा तिनु जे हे खुरपण निखळ ते खुरपण खावाने सुद्धा खूप मस्त लागत या पद्धती आपण जे लोट आहे ते सर्व थेटल आणि तुम्ही आवडा देखी शकत खुरपणे ते केलं इझिली निखळी जे रुपा में जे आपली कडे मूकी लिंके आपण लोटे ते तुम्ही देखील एकदम इझिली तैच लागता बरोबर आज लोटे ते निक्ली जाय चलो तेसिपी गमिसे रेसिपीने लाईक करोजो शेअर करोजो तमा फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि एवढा पारंपारिक रेसिपीज देखाण करता कुचर रंधकने सबस्क्राईब करो અન્વય તમને કેવી રેસિપીસ દેખાણ ગમશે તે સુધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો ધન્યવાદ